Welcome to Rashmi's Rasoi. ब्रेकफास्टसाठी नेहमी आपण ऑमलेट पाव किंवा बॉइल्ड एग खात असतो, पण आज वेगळं म्हणून मुलांसाठी स्पेशल मी आज तुम्हाला बॉइल्ड Egg masala pav कसा बनवायचा ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Street style egg masala pav बनवण्यासाठी आपण ही चार बॉइल्ड एग घेतलेत. नंतर एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, एक कांदा देखील चिरून घेतलाय, एक टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर, नंतर एक मिरची देखील बारीक चिरून घेतली आहे, एक चमचा आलं लसूण क्रश, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला, चिमूटभर आपला हा चाट मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि आपण पाव यूज करणार आहोत, त्यासाठी हे चार पाव आणि थोडं बटर यूज करणार आहोत. सर्वात आधी हे बॉईल केलेले जे अंडी आहेत हे बघा, ह्याचे दोन भाग करून घेते मी आणि एका बाजूला तवा देखील गरम करत ठेवलाय. गॅसवर मी हा तवा गरम करत ठेवलाय. ह्यात अगदी चमचाभरच आपण तेल घेणार आहोत, जास्त तेलाची गरज नाही. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे. अर्धा चमचा आपण ह्यात आलं लसूण क्रश घालूया, थोडंसं परतून घेणार आहोत. नंतर एक टेबलस्पून एवढाच कांदा यूज करायचा आहे. कांदा थोडा बारीकच चिरून घ्यायचा आहे. मग टोमॅटो, टोमॅटो पण एक चमचा एवढाच टोमॅटो ॲड करणार आहोत. आवडीप्रमाणे हिरवी मिरची. आता हे थोडं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम फाईन नाही शिजवून घ्यायचं, रफली शिजवून घेणार आहोत आपण हे. हे बघा, कांदा, टोमॅटो आणि मिरची थोडी रफली आपण शिजवून घेतली आहे. पाव चमचा एवढी हळद घालते. नंतर अर्धा चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. हा मसाला नसेल तर थोडीशी मिरची पावडर आणि अगदी चिमूटभर गरम मसाला यूज करू शकता. नंतर थोडासा चाट मसाला, कारण का थोडी टँगी टेस्ट हवी आहे ह्याला म्हणून. आता हे सर्व मसाले आपण ह्याच्यात मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, मिक्स करून झालं की चवीप्रमाणे मीठ आणि आता थोडीशी कोथिंबीर ॲड करते. कोथिंबीर आवर्जून घाला, कोथिंबीरनी पण छान टेस्ट येते. आता ह्या सर्व व्य-, वस्तू व्यवस्थित आपल्या मिक्स करून झाल्या. आता आपण हे जे बॉईल केलेले एग्ज आहेत, मी दोनच एग्ज यूज करणार आहे. आता ह्याला असं पालथं करून घ्यायचंय ह्याच्यात.
आणि एक दोन मिनिटासाठी आपण हे असंच ठेवणार आहोत. हे बघा, दोन मिनिटं झाली आहेत, तुम्हाला दाखवते. हे बघा, अंड्याला व्यवस्थित हा मसाला कोट झालाय. आता हे सर्व मी पलटून घेते आणि पलटून झालं का हे आपण थोडं साईडला करून घेणार आहोत. आता ह्या स्टेजला आपण इथे चमचाभर बटर ॲड करायचं आहे. बटर ॲड केल्यावर तव्याला थोडं स्प्रेड करून घ्यायचं आहे, म्हणजे हा जो मसाला आहे तव्याला लागलेला तो व्यवस्थित त्याच्यात थोडासा ॲड होईल असा, म्हणजे त्या पावाला पण ह्या मसाल्याची टेस्ट येईल. आता हे दोन्ही पाव हे बघा मी मधनं असे कट करून घेतलेत, फक्त चीर मारली आहे. आता हे ह्या बटरमध्ये व्यवस्थित आपण टोस्ट जास्त करायचं नाही, फक्त थोडंसं त्याला आपण उलतपालत करून घेणार आहोत. उलतपालत केलं का हे बघा किती सुंदर असे आपल्याला आपले हे पाव दिसतात. थोडा मसाला लागलाय. आता या स्टेजला हे जे अंड आहे हे ह्याच्यावर आपण घालणार आहोत. दोन्ही अंडी मी अशीच ह्या दोन्ही पावांवर हे करून घेते. अंडी ह्या पावावर आपण घातली की हा मसाला पण थोडासा जो साईडला आलाय तो ह्याच्यावर घालून घ्यायचा आहे. नंतर ह्याच्यावर थोडासा कांदा, थोडा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि आता हे पाव आपण पुन्हा फोल्ड करणार आहोत आणि प्रेस करायचे आहेत असे. हे बघा, पाव असे छानपैकी असे प्रेस करून झाले की आपण थोडंसं बटर सोडणार आहोत साईडनी आणि वरून, म्हणजे छान बटरी टेस्ट यायला हवी, कारण का हे आपल्याला मुलांना द्यायचं आहे, त्यामुळे मुलांना तर बटर खूप आवडतो. आता आपले हे Egg masala pav रेडी झालेत. हे आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. सुंदर असं रेडी झालेले हे आपले Egg masala pav आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. नंतर ह्याच्यावर आपण पुन्हा थोडंसं डेकोरेशनसाठी कांदा असा स्प्रिंकल करूया, थोडेसे टोमॅटो, गार्निशिंगसाठी ही कोथिंबीर आणि थोडं अंड पण मी ह्याच्यावर ग्रेट करून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी बनवलेलं तुम्हाला हे एग मसाला पावची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने हे एकदा तरी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे एग मसाला पाव कसे झाले ते. जर तुम्हाला मी बनवलेला हा एग मसाला पावचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.